B R K education point मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शालेय स्तरावरील ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, नवोदय, स्कॉलरशिप, मंथन, सैनिकी स्कूल अशा परीक्षेचा आपण या ठिकाणी ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून अभ्यास करतोय. आणि आपण त्यामधील अत्यंत महत्वाची परीक्षा ती म्हणजे नवोदय परीक्षा आणि नवोदय परीक्षेमधील आपण गणित हा विषय आपण अभ्यासत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गणित विषय आपल्याला अभ्यासायचा म्हटलंय की त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की त्या पाठाचं, त्या चॅप्टरचं, त्या घटकाचं आपल्याला पूर्ण बेस-, बेसिक ज्ञान आपल्याला अवगत असणं, माहीत असणं हे गरजेचं आहे. तर बाळांनो, या ठिकाणी हा हे जे पुस्तक आहे हे पाहताय तुम्ही, दोन हजार सव्वीस नवनीत प्रकाशनचं पुस्तक आहे, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत प्रकाशन. हे पुस्तक सैनिकी स्कूलला सुद्धा उपयोगी आहे. मग दोन परीक्षेची जर एकाच पुस्तकातून तयारी होत असेल तर काय हरकत आपल्याला हे पुस्तक वापरायला. याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा असे तीन विषय नवोदय परीक्षेसाठी आहेत. तर चला आजच्या या आपण तासिकेमध्ये आपला जो सातवा जो गणित विषयातील जो पाठ आहे गणितीय पदावलींचे सरलीकरण, हा जो पाठ आहे ह्या पाठाचं पूर्ण बेसिक आपण या आजच्या या लाईव्ह लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा आता हा जो सातवा जो पाठ आहे गणितीय पदावलींचे सरलीकरण, या पाठाचं जे बेसिक तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, मी ते बेसिक माझ्या हस्तलिखित स्वरूपामध्ये अशा छान अशा नोट्स बनवलेल्या आहेत. तर आपण या आजच्या आपल्या लाईव्ह लेक्चरमध्ये या ज्या नोट्स मी बनवलेल्या आहेत ह्या पाठाचं पूर्ण बेसिक मी तुम्हाला इतकं डीप मध्ये शिकवणार आहे, कारण ते बेसिक जर मी तुम्हाला शिकवलं तर तुम्ही या पाठावरील जे नमुना प्रश्न आहेत इतकंच नाही, त्याच्यामध्ये स्वाध्याय एक आहे म्हणजे सात पॉईंट एक स्वाध्याय एक आहे, त्याच्यानंतर सात पॉईंट दोन हा स्वाध्याय जो आहे हे गणित तुम्ही मनाने सोडू शकता. इतकं डीप मध्ये मी आजच्या तासिकेमध्ये तुम्हाला ते या पाठाचं बेसिक या ठिकाणी शिकवणार आहे. तर चला पुन्हा एकदा माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांचं या ठिकाणी आपल्या B R K education point मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी हे जे बेसिक आहे खूप असं मनोरंजनात्मक थोडीशी भाषा मी थोडीशी कॉमेडी वापरणार आहे, त्याच्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत बघा, कारण हे जर समजलं तर तुम्हाला पूर्ण या ठिकाणी काय होणार आहे, पूर्ण हा पाठ समजणार आहे. चला लवकर लाईव्ह या सगळे, उशीर कोणी करू नका. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चलो आगे आगे देखो होता है क्या. चला सगळ्यांनी वही पेन घेऊन बसायचं, नुसतं मोक्कार गप्पा हारत बसायचं नाहीये. वही पेन, पाण्याची बॉटल जवळ घेऊन बसायचंय, कारण घड्याळी एक तास तुम्हाला लेक्चर करायचंय. प्रथमतः माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत. अनु आहे, मयूर आहे, सिद्धी आहे. चला पाटील, हर्षिता पाटील आहे. ओके, चला प्रमोद, निकिता, गायके कंपनी, चिट्टे, रोज क्लास करत जा चिट्टे. आता आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवायला सुरू करायचंय. गणिताचे राहिलेले दोन चार चॅप्टर झाले की आपण डायरेक्ट प्रश्नपत्रिकेवर करणार आहोत. चला पटपट यायचंय लवकर सगळ्यांनी. पूनम बर्वे, राजगुरू, राजगुरूने गणपती खूप छान बनवला होता, मी आपल्या ग्रुपला टाकला होता. चला आपण नंतर थोड्या गप्पा मारू, आधी आपण शिकायचं काम करू आणि नंतर चालता बोलता आपण थोड्या गप्पा मारू. तुम्हाला गप्पा मारायला खूप आवडतं, लगेच गप्पा हाणीत बसतात शिकवायचं सोडून. चला सगळ्यांनी ताट बसा व्यवस्थित, समोर लक्ष द्यायचा. बेसिक समजलं तरच पुढे समजणार आहे, आता सांगतो. बेसिक नाही समजलं आपला कार्यक्रम लवकर झाला म्हणून समजायचं. चला आता हे झालं बेसिक, सुरू करायचं आपल्याला. आपण या ठिकाणी पाहतोय नवोदय स्कॉलरशिप परीक्षा तयारी, सैनिक स्कूल सर्व परीक्षांसाठी उपयुक्त हा घटक आहे आणि त्या चॅप्टरचं नाव आहे गणितीय पदावलींचे सरलीकरण. बघा बेसिक नंबर एक आहे या ठिकाणी आपल्याला पाहायचंय बेसिक एक काय आहे नेमकं. ज्यांना नोट्स हवे असतील, ज्यांना सगळंच हवं असेल त्यांनी मला या नंबरवर कॉल करा. तुम्ही तुमचा नंबर वाचत बसा, मला वेळ नाही, मला विद्यार्थ्यांना वेळ द्यायचा आहे. चला ताट बसले का सगळे मग? Are you ready? Yes या नो? चला करूया आपण सुरुवात. आता या ठिकाणी बघा, पदावलीची उदाहरणं सोडवण्यासाठी प्रथम बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या क्रियाने क्रिया येणे आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्वाचं या या ठिकाणी मी बेसिक शिकवण्याच्या अगोदर तुम्हाला काय सांगितलंय बाबांनो, तुम्हाला आलं पाहिजे, तुम्हाला ही उदाहरणं सोडवायची आहेत, परंतु ही उदाहरणं सोडवताना तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे तुम्हाला आलं पाहिजे. आता हे जर नाही आलं, आडातच नाही तर पावऱ्यातून आणायचं कुठून, हीच मोठी पंचायत झाली. मग मला सगळ्यांनी सांगा, तुम्हाला सगळ्यांना बेरीज येत आहे, आहे, तुम्हाला वजाबाकी येते, गुणाकार येतोय आणि भागाकार सुद्धा माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थ्यांना येतोय. ह्याच्यावर कोणी शंकाच घेऊ शकत नाही, कारण इतके विद्यार्थी हुशार आहे, त्यांना येतंय, ते येतंय, आनंदाची गोष्ट आहे आणि आलंच पाहिजे. बरोबर आहे की नाही? आलंच पाहिजे. ज्यांना कमेंट करता येत नाही, ज्यांनी कमेंट केली पण स्क्रीनवर मला दिसत नाहीये, त्यांनी तुमचे मोबाईल एकदा रिसेट करून घ्या. काही टेक्निकल अडचण आली असेल तुमच्या मोबाईलमध्ये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत असेल. असो, आता दोन किंवा दोन पेक्षा अधिक क्रियांचा समावेश असलेल्या पदावली सोडवताना क्रियांचा क्रम लक्षात ठेवावा लागतो. आता बघा, आपण लहान होतो, पहिली दुसरीला होतो, छोटे होतो है ना, तर त्यावेळेस आपण काय करत होतो माहितीये? त्यावेळेस आपण काय करत होतो, क्लिअर दिसत नाही का सर, व्हायला लागले का बघा, त्यावेळेस आपण काय करत होतो, आपण बेरीज करत होतो, एकांकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी अशी बेरीज आपण करायचो, बरोबर आहे. परंतु ठीक आहे, परंतु आता आपल्याला काय करायचं, ही पदावलीची उदाहरणं सोडवताना बर का, पदावलीची उदाहरणं सोडवताना आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला एकापेक्षा जास्त क्रिया आपल्याला सोबत करायच्या. ठीक आहे, दिसत नाही क्लिअर, याला काय झालं रे, एवढं नेटवर्क असून ते प्रॉब्लेम का काय येतोय नेमका? तबा बघतोय मी, बघतोय, नाही तर लगेच दुसरी लिंक टाकतोय मी, दम धरा थोडासा, एकच मिनिट हा, एकच मिनिट. आजचा चॅप्टर खूप महत्वाचा आहे, नीट दिसत नाही, इथूनच सुरुवात झाल्या, कसा वेळ खायचं बाबा, एक मिनिट. हा आता दिसतंय क्लिअर. काय होतंय हो नेमकं? हॅलो, अरे यार, एक मिनिट एक मिनिट करतोय मी थोडस व्यवस्थित. हे वातावरण खराब झालं का, त्याने थोडासा प्रॉब्लेम येतोय. आज सुट्टी नाही भाऊ, आज घड्याळ एक तास लेक्चर होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचंय. चला आता दिसतंय क्लिअर? हॅलो, हा आता नीट दिसतंय. चला श्रावणी, आता क्लिअर दिसतंय का बघा. चला एकदा सांगा मला, कारण लेक्चर खूप महत्वाचं आहे, याच्याशिवाय तुम्हाला पुढचं काय येणार नाही. हा हो व्यवस्थित दिसतंय आता, नीट बघा पुढं. हो सर म्हणताय, ओके झालं क्लिअर, ओके डन. चला आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही, आता पुढं जायचंय आपल्याला. ओके चला बघा, आता दोन किंवा दोन पेक्षा अधिक क्रियांचा समावेश असलेल्या पदावली सोडवताना क्रियांचा क्रम लक्षात ठेवावा लागतो.
आता क्रियांचा क्रम लक्षात ठेवायचा आपल्याला. अरे यार, क्लिअर दिसत नाही. मी दुसरी लिंक टाकू का आपल्या ग्रुपला? दुसरी लिंक टाकू का? थांबा, नाही तर थांबा, अजून मी थोडंसं दुसरं कार्ड जॉईन करतो तिथं. असं म्हणलं ना, दुसरी लिंक टाकतो मी आपल्या ग्रुपवर लगेच. हे बघा, थोडंसं रिफ्रेश करतो आणि दुसरी लिंक टाकतो. नको असं होताच कामा नाही, बिलकुल मला आवडत नाही असं. दुसरी लिंक टाकतो लगेच. हे बघा, मला स्क्रीनवर लगेच येतं काय काय प्रॉब्लेम येतो ते. दिसतंय तुम्हाला हे सगळं दिसतंय? हा, अरे आता चालायला लागलं क्लिअर. नाही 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 ठीक आहे, दुसरी लिंक टाकतो मी लगेच, परत येईल तुम्हाला.